36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अहेरी तालुक्यातील आलापल्ली येथे परभणी येथील संविधान प्रतिकृतीची विटंबना, सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलिसांच्या मारहाणीमध्ये झालेला मृत्यू, बीड येथील सरपंच संतोष देशमुख हत्याकांड आणि अमित शहांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संसदेत अपमानजनक वक्तव्याचा निषेध करत आज दक्षिण गडचिरोलीतील आलापल्ली येथे हजारोंच्या संख्येनं सर्वपक्षीय दलाच्या वतीनं संघमित्रा बौद्ध विहारापासून मोर्चा काढून आलापल्ली चौकातील वीर बाबूराव शेडमाके चौकापर्यंत मोर्चाचं आयोजन करून काळीफीत बांधून अमित शहा यांच्याविरुद्ध नारेबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना गृहमंत्रीपदावरून कमी करण्यात यावं. परभणी येथील संविधान प्रतिकृतीची विटंबना प्रकरणी काढण्यात आलेल्या मोर्चामध्ये अटक केलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलिसांच्या मारहाणीमध्ये झालेल्या मृत्यूस जबाबदार अधिकाऱ्यांना बडतर्फ करण्यासाठी मुख्य चौकामध्ये निषेध व्यक्त करत अहेरी येथील तहसीलदार सोमवंशी यांना निवेदन देण्यात आलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संसदेमध्ये अवमान करणारे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना तातडीने पदावरून पायउतार करावे, महाराष्ट्रामध्ये आरोपींचे लागेबंद असलेल्या मंत्रिमंडळातून बडतर्फ करावं, तसेच परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची चौकशी करून दोषींवर तसेच संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर खून केल्याची गुन्हे दाखल करावे या मागण्यांसह गडचिरोलीतील आलापल्ली येथे सर्व राजकीय पक्ष तसेच संविधान बचाव संघटनेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीपासून मोर्चा रॅलीचं आयोजन करून वीर बाबूराव चौक आलापल्ली येथे निषेध व्यक्त करण्यात आलाय. अमित शहा यांना गृहमंत्री पदावरून कमी करण्याची मागणी करण्यासंदर्भात नारे लावून आलापल्ली शहर हादरवून टाकण्यात आले. यावेळी गृहमंत्री अमित शहा तसेच केंद्र सरकारच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त करण्यात आलाय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी तिरुमलेश कंबलवार, गडचिरोली.